Ola, Uber या वेगवेगळ्या प्रायव्हेट कॅब ज्या आहेत त्याचा अनेकांना त्रास होतो. मध्यंतरी त्यांचा संपही झाला, नागरिकांना त्रास झाला आणि यानंतर शासनाने विशेषतः परिवहन खात्याच्या वतीने आता एक नव्यानं एक ॲप तयार केलं जात आहे, जे शासकीय लेवलला ऑपरेट केलं जाईल आणि ज्याचा सर्वसामान्यांना लाभ होईल. हे संपूर्ण काम चालणार आहे परिवहन खात्याच्या वतीने आणि परिवहन खात्याचे मंत्री Pratap Sarnaik आपल्याबरोबर आहेत. बेसिक मुळात हा जो ॲप आहे तो कशा स्वरूपात आहे आणि त्याचा पुढे उद्देश काय आहे?
नाही बघा, प- परिवहन खात्याचा कार्यभार सांभाळल्यानंतर मी एक विचार मनामध्ये केला की जर ह्या रॅपिडो आहे, ओला आहे, उबेर आहे, या संस्था जर महाराष्ट्रामध्ये येऊन बखळ पैसा कमवत असेल आणि सर्वसामान्य प्रवाशांना सुद्धा कधी कधी वेठीस धरत असेल तर राज्य शासनाचा ॲप का नसावा? कारण एस टी महामंडळाची सेवा जवळजवळ सत्याहत्तर वर्षे ह्या राज्यामध्ये चालू असताना ह्या एस टीवर प्रेम करणारी लोक किंबहुना ह्या एस टीला लाल परीमध्ये रूपांतर करणारे हे प्रवासी आहेत. एस टीची बिचारी जुन्या एस टी झाल्यामुळे कधी चाक निखळतात, कधी पत्र्यावरनं पाणी गळतं, तरीसुद्धा ही माझी लालपरी आहे, ही लालपरी मला शंभर टक्के माझ्या घरापर्यंत सोडेल, माझ्या गावापर्यंत सोडेल, ही भावना सर्वसामान्य महाराष्ट्रातील जनतेच्या असल्याकारणानं आजपर्यंत ह्या एस टीला पूर पूर्णपणे प्रेम राज्यातील जनतेनं दिलेलं आहे. आता टू व्हीलर, थ्री व्हीलर किंवा फोर व्हीलरची सुद्धा गरज ह्या एम एम आर क्षेत्रामध्ये सगळ्यात जास्त प्रमाणात आहे. आणि जर राज्य शासनावर एवढा विश्वास असेल, एस टी महामंडळावर जर लो प्रवाशांचा विश्वास असेल तर आपण का ॲप निर्माण करू नये? परंतु तो निर्माण करताना आपल्याला त्याचं पूर्ण नॉलेज नाही आहे, म्हणून एखाद्या चांगल्या इंटरनॅशनल संस्थेशी आपण टायअप करूया आणि त्या माध्यमातून हे ॲप निर्माण करूया, जेणेकरून नुकसानीची पर्वा नाही, आम्ही फक्त फायद्यामध्ये तुमच्यासोबत राहू, नुकसानीमध्ये तुमच्यासोबत राहू नये, राहणार नाही, अशा पद्धतीची भूमिका एस टी महामंडळ आणि ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंट म्हणून मी घे केलेली आहे. आणि आज त्या संदर्भात बैठक झाली. बैठकीमध्ये मुंबई बँकेचे अध्यक्ष प्रवीण दरेकर होते, त्यांनी सुद्धा सांगितलं की मी कुठल्याही परिस्थितीमध्ये पाचशे पासून पाच हजार तरुण तरुणींना रोजगार मिळावा ह्या उद्देशानं झिरो पर्सेंट इंटरेस्टनी लोन देऊ शकतो आणि त्या माध्यमातून तशी तयारी त्यांनी दर्शवल्यानंतर नक्कीच लवकरात लवकर ह्या ॲपची निर्मिती होईल. अनेक लोकांनी रॅपिडो, ओला, उबेर अशी नावं आहेत, त्या पद्धतीने काही नावं सुचवली, काही लोकांनी जय महाराष्ट्र सुचवलं, काही लोकांनी महा ॲप सुचवलं, काही लोकांनी अजूनही काही नावं सुचवली, परंतु छावा ॲप अशा प्रकारचा असावा असं सगळ्यांची सूचना होती आणि बहुतांश त्याला प्राधान्य सगळ्यांनी दिलेलं आहे. त्यामुळे बघूया आता काही लवकरात लवकर याची अंमलबजावणी केली जाईल आणि कसं राज्यातील जनतेला, प्रवाशांना कशा सुविधा लवकरात लवकर देता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
नाही, पण याच्यामध्ये सगळ्यात जास्त लोकांना आकर्षण या गोष्टीचं आहे की मुळात हे शासनाचं असल्यामुळे किमान याचा दर हा फार एक माफक असेल, जे खाजगींसारखे लूट नसेल.
नाही बघा, खाजगी संस्थेला सोबत घेऊन आम्ही करणार आहोत, शासनाची ही पूर्ण योजना नसेल. एस टी महामंडळाचं उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टिकोनातून एस टी मंडळाला पॅरलल कुठल्या तरी उत्पन्नाचा स्रोत असावा ह्यासाठी आम्ही ते निर्माण करतोय. म्हणजे लोकांनी एस टी महामंडळाची सेवा जशी मोफ माफक दरामध्ये मिळते तशी अपेक्षाही करू नये, कारण ही खाजगी संस्थेबरोबर भागीदारीवर असणारा हा व्यवसाय असं म्हणायला हरकत नाही, कारण उत्पन्नाचा स्रोत आम्ही त्यातनं निर्माण करतोय. त्यामुळे ज्या ओला, उबेर, रॅपिडोला तुम्ही दर लावता ते दर असं मी म्हणणार नाही, परंतु लोकांनी जास्त त्यापेक्षाही अपेक्षा व्यक्त करू नये की राज्य शासनाचा म्हणजे आपल्याला जसं महिलांना पन्नास टक्के मिळतं किंवा ज्येष्ठांना पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठांना मोफत प्रवास असतो, अशा सुविधा आम्ही देऊ शकत नाही.
नाही, पण ओला उबेरपेक्षा ओला उबेरपेक्षा कमी असेल, पण ओला उबेरपेक्षा साहेब नाही, पण ओला उबेरपेक्षा तर ऍटलिस्ट कमी असेल.
नाही, आता ह्या बाबतीतला निर्णय झालेला नाही, परंतु शेवटी व्यवसाय आहे, व्यवसायामध्ये उतरल्यानंतर कॉम्पिटिशन हे होतच राहतं. त्या कॉम्पिटिशनमध्ये काय निर्णय घेतील ते आमची भागीदारी संस्था जी आहे त्याच्यावर अवलंबून आहे.
नाही, पण ह्याच्यामध्ये सगळ्यांना लक्षात एक गोष्ट आहे की साधारणतः पाच हजार जर टॅक्सी तुम्ही देताय तर ते महाराष्ट्रातली लोक चालवताना प्राधान्य असेल, इथल्या लोकांना त्या निमित्तानं.
शंभर टक्के महाराष्ट्रातील आणि प्रामुख्यानं मराठी तरुण तरुणींना रोजगार मिळावा ह्यासाठीच मुळात हा विचार आम्ही आणतोय आणि त्या माध्यमातूनच त्याची अंमलबजावणी आम्ही करतोय.
साहेब, पण ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आता ह्या सगळ्या होत असताना लवकर कधी कधी सुरू?
नाही, आम्ही लवकरात लवकर हे सर्वसामान्य जनतेला खुलं करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो आणि जनता त्याला प्रतिसाद देईल याची आम्हाला खात्री आहे.
प्रताप सरनाईक यांनी सविस्तर माहिती दिली. साधारणतः पाच हजाराच्या आसपास ओला कॅब आहेत त्या तयार केल्या जातील. मराठी तरुणांना एक रोजगार देण्याचा प्रयत्न असेल, विशेष म्हणजे ओला उबेरपेक्षा त्या बऱ्यापैकी स्वस्त दराने देण्याचा प्रयत्न असेल, पण एस टी सारख्या खूप सवलतीमध्ये नसेल हेही तितकं स्पष्ट केलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जितेंद्रसह Sagar Kulkarni, N D T V Marathi, Mumbai.